नमस्कार आणि स्वागत आहे 'The History Hub'. आज आपण भेट देणार आहोत एका अशा किल्ल्याला, जो इतिहासाच्या पायघड्यांवरून चालत आपल्या स्वराज्याच्या आठवणी जागवतो. हा किल्ला फार प्रसिद्ध नाही, पण त्याचा थाट आणि शौर्याचं मोल अपार आहे. चला तर मग सैर करूया मोहनगड किल्ल्याची. मोहनगड किल्ला पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यात राजगडाच्या अगदी शेजारी वसलेला हा दुर्गम आणि देखणा किल्ला आहे. सुमारे तीन हजार आठशे फूट उंचीवर वसलेला हा किल्ला आजही अनेकांपासून लपलेला आहे. चहूबाजूंनी खोल दऱ्या, घनदाट जंगल आणि सह्याद्रीचं रौद्र रूप यामुळे हा किल्ला फारच आकर्षक वाटतो. राजगड आणि तोरणा यांच्या दरम्यान असलेल्या या किल्ल्याला पाहणं म्हणजे एक निसर्गातील सफरच आहे. मोहनगडाचं नाव फारशा इतिहासाच्या पुस्तकात सापडत नाही, पण त्याचा इतिहास मात्र राजस आहे. असं म्हटलं जातं की हा किल्ला शिवाजी महाराजांच्या काळात एक चौकी किल्ला म्हणून वापरला जात होता. राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी. तिचं संरक्षण करण्यासाठी आजूबाजूच्या डोंगरांवर अशा अनेक चौक्यांची उभारणी करण्यात आली होती. मोहनगड त्यापैकीच एक. या गडावरून राजगडावर जाणाऱ्या वाटा, शत्रूंच्या हालचाली यावर लक्ष ठेवण्याचं काम केलं जात असे. किल्ला लहान असला तरी त्याचं सामरिक महत्त्व फार मोठं होतं. मोहनगड किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला मार्ग वेल्हा गावातून. पुण्याहून वेल्हा गावापर्यंत गाडीने जाता येते. तिथून पाबे घाट ओलांडून महारवाडी मार्गे किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचता येतं. हा ट्रेक मध्यम स्वरूपाचा असून साधारण दोन ते तीन तास लागतात. दुसरा मार्ग म्हणजे राजगडावरून चालत. राजगड किल्ल्यावरून काही अनुभवी ट्रेकर्स चालत मोहनगडाकडे येतात. हा मार्ग अधिक साहसी, रोमांचकारी आणि घनदाट जंगलांमधून जाणारा आहे. मात्र या मार्गासाठी चांगली तयारी आणि मार्गदर्शक आवश्यक आहे. आज मोहनगड किल्ल्यावर फारशी बांधकामं शिल्लक नाहीत, पण तरीही काही महत्त्वाचे अवशेष आजही आपल्याला भूतकाळात घेऊन जातात. काही ठिकाणी दगडी तटबंदीचे अवशेष दिसतात. पाण्याचं टाकं आजही तशीच आहेत. पावसाळ्यात ही टाके भरून वाहतात. एके ठिकाणी देवस्थानाचे किंवा मंदिराचे अवशेष दिसतात. काही मूर्तीच्या शिळाही तेथे विखुरलेल्या दिसतात. आणि मुख्य म्हणजे गडावरून पाहिलेल्या आजूबाजूच्या परिसर, तोरणा, राजगड, सिंहगड यांचं विहंगम दृश्य. मोहनगडाचा खरा खजिना म्हणजे इथला निसर्ग. पावसाळ्यात सगळी वाट हिरव्या गालिच्याने झाकली जाते. झाडांवरून ओघळणाऱ्या धारा, पक्ष्यांचे आवाज आणि जंगलातील शांतता, सगळं काही दिव्य वाटतं. इथं तुम्हाला सर्प, माकडं, रानडुक्कर आणि अनेक पक्ष्यांच्या झुंज बघायला मिळते. अशा अर्थाने निसर्गप्रेमींसाठी हे ठिकाण म्हणजे एक स्वर्गच आहे. आज मोहनगड किल्ला फारसा प्रसिद्ध नाही, त्यामुळे इथे गर्दी नाही, वादळ नाहीत, फक्त शांतता आणि इतिहास. पण त्याच सोबत एक हळहळ, या किल्ल्याचं योग्य संवर्धन होत नाहीये.
कोणी तोडफोड करत नाही, पण कोणी जपतही नाही. सरकार किंवा स्थानिक संस्थांनी जर याकडे लक्ष दिलं तर हा किल्ला भविष्यात एक उत्तम ट्रेकिंग आणि पर्यटन स्थळ होऊ शकतं. मोहनगड किल्ल्यावर जाताना काही गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. नेहमी अनुभवी मार्गदर्शकासोबत गडावर जा. पावसाळ्यात चढाई करताना काळजी घ्या, काही वाटा निसरड्या असतात. सोबत भरपूर पाणी, टॉर्च, सुकामेवा ठेवा. किल्ल्यावर स्वच्छता ठेवा, काहीही कचरा टाकू नका. निसर्ग आणि इतिहासाचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. मोहनगड म्हणजे इतिहासाची आठवण, निसर्गाच्या कुशीत एक शांत जागा आणि गिर्यारोहणाचं एक खरे आव्हान. इथं उभं राहून आपण फक्त दृष्टीने नव्हे तर मनानेही भूतकाळात जातो. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची सीमा, त्यांचं नियोजन आणि त्यामागचं तंत्र हे सगळं आपण डोळ्यासमोर अनुभवतो. तर मित्रांनो, एकदा तरी या किल्ल्याला भेट द्या, अनुभव घ्या त्या शांततेचा, त्या झाडांची, त्या दऱ्यांची आणि त्या इतिहासाच्या गुंजेचा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या 'The History Hub' यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, जेणेकरून अजून लोकांपर्यंत आपल्या इतिहासाची ओळख पोहोचेल. पुन्हा भेटूया एका नव्या ऐतिहासिक सफरीसह. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.